Kalpana's cooking cornerमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे भोपळ्यापासून एक गोड पदार्थ. सध्या नवरात्र चालू आहे, उपवास असतो, म्हणून हा भोपळ्याचा गोड पदार्थ करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला भोपळा स्वच्छ धुवून पुसून चिरून घ्यायचा आहे. जाड जाड फोडी करायच्या आहेत, त्याच्यावरचं काढून घ्यायचं आहे, बी काढायचं आहे आणि मोठे मोठे तुकडे करायचे आहेत. याप्रमाणे सर्व भोपळा चिरून घ्यायचा आहे. वरती जास्त खरडून काढायचं नाही, कारण ते खायला खूप छान लागते. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे. कढई तापल्यानंतर लगेच आपल्याला हा भोपळा टाकून घ्यायचा आहे. भोपळा टाकल्यानंतर लगेच आपल्याला आवश्यकतेनुसार गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा गोड भोपळा करण्यासाठी जास्त वस्तू लागत नाहीत. गूळ आणि भोपळा या दोनच वस्तू लागतात. शिवाय विलायची पावडर लागते, ते आपल्या आवश्यकतेनुसार. विलायची पावडर हे ते ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तरच घालायचं आहे. गूळ सर्व व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता वरती झाकण ठेवून 5 मिनटं शिजवायचं आहे. पुन्हा एकदा शिजल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हा भोपळा शिजवलेला खूप छान लागतो, लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटाच्या आत हा शिजतो. जसं भोपळा शिजतो तसं तसं ते गुळाचं पाणी थोडंसं दाटसर चिकट व्हायला सुरुवात होते. जास्त गूळ घातल्यावरच भोपळा खायला छान लागतो. लहान मुलं त्या गुळातल्या पाकासोबतच खायला पसंत करतात. पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा भोपळा शिजलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. खाण्यासाठी तयार झाला आहे. थोडंसं गरम गरमच खायला छान लागतो, कारण चवसुद्धा छान लागते. ही भोपळ्याची जुनी पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा हा भोपळ्याचा गोड पदार्थ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर पदार्थ तयार होतात. गोड पुऱ्या, तिखट पोळ्या, भोपळ्याचा शिरा, भोपळ्याचा हलवा, बरेच पदार्थ तयार होतात. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा.